नमस्कार, मी बी जी रातोळीकर, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कार्यालय रातोळी. सरपंच सौ कमलबाई शिवराज पाटील यांची निवड सहा सहा दोन हजार तेवीस या रोजी झालेली असून निवड झाल्यापासून सार्वजनिक पाणी पुरवठाचे जे अ, साहित्य राहते, अज्ञात व्यक्तीकडून ते वारंवार तोडफोड करण्यात येत आहे, जाळण्यात येत आहे, मोटारी पाण्यामध्ये टाकण्यात येत आहे, केबल कट करण्यात येत आहे, पाईपलाईन फोडण्यात येत आहे. तर त्या अज्ञात व्यक्तीची तक्रार आम्ही नायगाव पोलीस स्टेशन या एफ आय आर पण केलेली आहे. त्या एफ आय आरची कॉपी पण आमच्याकडे आहे. तरी नायगाव पोलीस स्टेशनने जर आम्हाला सहकार्य करून त्या अज्ञात व्यक्तीला शोधून काढल्यास पाणीपुरवठा व्यवस्थित अ, होऊ शकतो गावामध्ये. तर सध्या स्थिती गावामध्ये पाण्याची खूप अडचण चालू आहे. तरी पोलीस स्टेशनला आमची कळकळीची विनंती आहे की त्या अज्ञात व्यक्तीस शोधून काढून आम्हाला सहकार्य करावं ग्रामपंचायतला. धन्यवाद.
नमस्कार, मी राहुल पाटील, सरपंच प्रतिनिधी, रातोळी ग्रामपंचायत रातोळी. आमची ग्रामपंचायत स्थापन होऊन दीड महिने झालेला आहे, पण दीड महिन्यात वि- बऱ्याच ठिकाणी पाईपलाईनची तोडफोड, सार्वजनिक पाईपलाईनची तोडफोड, विहिरी विहिरीवर जाऊन स्टॅटर चोरणे, स्टॅटर फोडणे, वायर चोरून नेणे, वायर तोडून नेणे अशा विविध प्रकारचे समस्या गाव अज्ञात व्यक्ती अज्ञात अज्ञात चोराकडून देण्यात आलेली आहे. तरी आम्ही पोलीस प्रशासनाकडे आम्ही मदत मागितलेली आहे, एफ आय आर फाडलेली आहे अज्ञात व्यक्तीवर. तरी पोलीस प्रशासनाने आत- आतापर्यंत काही ॲक्शन घेतलेली नाही. तरी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, तत्काळ ॲक्शन घेऊन अज्ञात चोराविरुद्ध तत्काळ गुन्हा दाखल करावे, ही माझी विनंती आहे.